सगुण भक्ती हिंदू धर्मातील आणि साहित्यातील एक महत्त्वाची संकल्पना आहे. सगुण या शब्दाचा अर्थ आहे गुणांसह किंवा आकारासह. जेव्हा भक्त परमेश्वराची उपासना करताना त्याला एक विशिष्ट रूप, आकार, नाव आणि गुण आहेत असे मानतो, तेव्हा त्या भक्तीला सगुण भक्ती म्हणतात. सगुण भक्तीची काही मुख्य वैशिष्ट्य खालीलप्रमाणे आहेत. एक. मूर्तीपूजा. सगुण भक्तीमध्ये देवाची मूर्ती किंवा प्रतिमेची पूजा केली जाते. भक्त आपल्या आराध्य दैवताची, उदाहरण विठ्ठल, राम, कृष्ण, शिव, देवी, मूर्तीसमोर ठेवून त्यांची सेवा करतो. दोन. अवतारवाद. या भक्तीमध्ये असे मानले जात की ईश्वर भक्तांच्या कल्याणासाठी आणि धर्माच्या रक्षणासाठी पृथ्वीवर अवतार घेतो. उदाहरण विष्णूचे राम आणि कृष्ण अवतार. तीन. देवाशी वैयक्तिक नाते. सगुण भक्त देवाशी एक नाते जोडतो. हे नाते स्वामी सेवक, दासभक्ती, मित्र, सख्यभक्ती, आई मूल, वात्सल्य किंवा प्रियकर प्रेयसी, मधुरा भक्ती असे असू शकते. चार. लीला आणि कीर्तन. देवाने घेतलेल्या अवतारांच्या कथा, लीला आणि गुणगान, कीर्तन, भजन, अभंग, गाणे हा सगुण भक्तीचा मुख्य भाग आहे. सगुण भक्तीची उदाहरणे. वारकरी संप्रदाय, महाराष्ट्र. महाराष्ट्रात संत नामदेव, संत तुकाराम आणि संत एकनाथ यांनी विठ्ठलाची सगुण भक्ती केली. त्यांनी विठ्ठलाला माऊली, आई मानून अभंग रचले. उत्तर भारतातील भक्ती चळवळ. रामभक्ती गोस्वामी तुलसीदास, रामचरितमानस. कृष्णभक्ती सूरदास, मीराबाई. सगुण आणि निर्गुण भक्तीमधील फरक. सगुण देव साकार आहे, त्याला रूप आणि आकार आहे. उदाहरण मूर्तीपूजा. निर्गुण देव निराकार आहे, त्याला कोणताही रग, रूप किंवा आकार नाही, तो सर्वत्र भरलेला आहे. उदाहरण संत कबीर किंवा संत ज्ञानेश्वरांनी काही अभंगात वर्णन केलेले परब्रह्म. थोडक्यात सांगायचे तर देवाला डोळ्यांनी पाहणे, त्याच्या मूर्तीची पूजा करणे आणि त्याच्या सगुण रूपावर प्रेम करणे म्हणजेच सगुण भक्ती होय.